कैलासवासी विठ्ठलराव घुगे विद्यालयात आषाढी दिंडी उत्साहात साजरी. हिंगोली शहरातील गंगानगर भागातील कैलासवासी विठ्ठलराव घुगे प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयात आषाढी एकादशीचा कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात इयत्ता बालवाडी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषा साकारल्या होत्या, तर इतर सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक श्री ए. सी. अर्धापूरकर यांच्या हस्ते पालखी पूजनाने झाली. यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचे महत्त्व व या उत्सवामागील आध्यात्मिक आणि सांस्कृतिक संदेश याची सविस्तर माहिती सांगितली. विद्यार्थ्यांनी विविध अभंग व भक्तिगीते सादर करत वातावरणात विठ्ठल नामस्मरणाचा गजर घडवला.
तसेच विविध संतांची वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी त्या संतांच्या कार्याविषयी माहिती सादर केली. लेझिम पथकाच्या गजरात जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल या जयघोषांनी संपूर्ण गंगानगर परिसर दुमदुमून गेला. शाळेच्या परिसरात जणू पंढरपूरच अवतरल्याचा अनुभव सर्वांना आला. या कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य.